मंगरूळची मंगलमाता माहूरचे उपशक्तिपीठ द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी व सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी घेतले दर्शन. अमरावती जिल्ह्यातील Dhamangaon तहसीलमध्ये मंगरूळ दत्त हे 12 मुंडाचे गाव असून या गावात सुंदर व भव्य अनेक मंदिरे आहे. संत महात्म्यांच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या या गावाकडे पश्चिमेकडे 1 किलोमीटर अंतरावर पूर्वाभिमुख भगवती मंगला मातेचे सचिन व जागृत स्थान आहे. इसवी सन 2000 मध्ये या मंदिराच्या बांधकामाचे जुने झाले असता कौंडण्यपूर येथील शंकराचार्य भागवत महाराज यांनी उद्बोधन करताना बाळ परत ये, मी वाट पाहते असे उच्चारले आणि हेच ब्रीद वाक्य पुढे प्रचलित आणि प्रख्यात झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी या ठिकाणी 1942 आले होते. त्यांना भगवतीचा साक्षात्कार झाला. गुरुजींनी हे स्थान जागृत असल्याचे सांगितले होते. गोळवलकर गुरुजी यांच्या मंदिरातील साक्षात्कार 81 वर्षाच्या वर्षपूर्ती निमित्त याच वर्षी 24 फेब्रुवारी 2024ला वर्तमान सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी सुद्धा मंदिरात येऊन आई मंगला मातेचे दर्शन घेतले. या गावाला संतांची भूमी आणि मंदिराचे गाव असेही म्हणतात. संत लहानूजी महाराज व संत गणपती महाराज यांचा जन्म येथेच झाला होता. श्री मंगला मातेचे येथील वास्तव्याबद्दल असे सांगतात की साधारण 200 वर्षापूर्वी येथील कोणी भक्त नवरात्रात माहूरला रेणुका मातेच्या दर्शनात जात होता. पुढे तो वृद्धावस्थेमुळे माहूरला जाऊ शकत नसल्यामुळे तो फार दुःखी झाला. रेणुका माता म्हणाली, तू चिंता करू नकोस, मीच तुझ्या गावाला येते. पुढे कोणी सत्पुरुष या मार्गे जात असता त्याच्या नित्यपूजेतील श्री रेणुकाईचा तांदळा येथे मंगलधाम परिसरात राहिला. पुढच्या मुक्कामी तांदळा मुखवटा नसल्याचे लक्षात आल्यावर तो परत मंगलधाम परिसरात आला असता रेणुकाईने मी आता येथेच राहणार असे सांगितले. तो प्रगट दिन चैत्रशुक्ल चतुर्दशीचा होता. तेव्हापासून आजही चैत्रशुक्ल 14ला येथे दरवर्षी कुळाचाराचा उत्सव होतो. या मंगलमातेला भवानी माता सुद्धा म्हणतात. या स्थान माहूर क्षेत्राचे उपशक्तिपीठ असल्यामुळे माहूरच्या रेणुकाईला केलेले नवस येथे सुद्धा फेडतात. ही मंगला माता अनेक घराण्यांची कुलदेवता आहे. मध्यंतरी काही काळ हे स्थान दुर्लक्षित होते. पपू स्वामी शिलानंद सरस्वती हे संन्यास घेतल्यानंतर साधना करण्याकरता माहूरवरून स्थान शोधत मंगरूळला आले. देवी भागवतातील नवम स्कंदात मंगलचंडी नावाने श्री मंगलमातेचा उल्लेख आहे. भक्तांचे मंगल करण्याकरता जी तत्पर आहे ती मंगलचंडी. फार पूर्वी मंगल नावाच्या राजाने प्रकृती अंश सावित्री देवीची उपासना केली. राजाच्या विनंतीने देवी सावित्रीचे त्याच्या घरी कन्या रूपाने प्रकट झाली, म्हणूनच तिचे नाव मंगलादेवी असे ठेवले. मंगलदायती इति मंगला, जन्म मृत्यूरूप दुःखातून जी भक्तांना तारते ती मंगला. ही मंगलादेवी मंगळ ग्रहांची अधिष्ठात्री आहे. हिच्या उपासनेने मंगळ ग्रहाचे दोष नाहीसे होतात. मंगलादेवीच्या उपासनेने विवाह आदी कार्य लवकर होत असल्याचे अनेक भक्तांचा अनुभव आहे.
मंगळागौरीचे व्रत हिच्याच नावाने करतात. मंगलादेवीचे स्थान भारतात दोनच ठिकाणी आहे. एक काशी क्षेत्री मंगलागौरी व दुसरे मंगरूळ दत्त ला. मंगरूळच्या मंगला माता देवस्थानचे व्यवस्थापन व सेवा अध्यक्ष प्रभाकर खानजोडे, उपाध्यक्ष दिवाकर देशपांडे, सचिव रवींद्र देशपांडे, सहसचिव प्रशांत शेटे, कोषाध्यक्ष राजेश सोनी, विश्वस्त जुगल किशोर मुंदडा, प्रदीप फडणवीस, शरदचंद्र देशपांडे सह मुख्य पुजारी मोहन देव, व्यवस्थापक विवेक देव, भूषण पिंपळे, सुदाम जांभुरे व देवीचे परमभक्त वैभव पोतदार, मंदिराचे प्रसिद्ध प्रमुख हे प्रचार व प्रसाराचे कार्य प्रामुख्याने पाहतात.